नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन सहा चर्चेत आहे. काही स्पर्धकांनी प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. त्यातच आता बिग बॉस मराठीच्या एका स्पर्धकाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही स्पर्धक आहे अभिनेत्री दिपाली सय्यद. दीपालीच्या कुटुंबातील सदस्याचं निधन झालं आहे. तिचा नवरा बॉबीनं नुकतंच एक मुलाखतीत ही धक्कादायक माहिती उघड केली. दीपालीचा नवरा बॉबी आणि मुलगा अली यांची नुकतीच लोकमत फिल्मीला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी दीपालीची सासू आणि बॉबी यांची आई यांचं काही दिवसांपूर्वी निधन झाल्याचं उघड केलं. ही बाब त्यांनी दीपाली यांच्यापासून लपवल्याचं सांगितलं. बॉबी म्हणाले, नुकतंच माझ्या आईचं निधन झालं. माझी आई दीपालीच्या खूप जवळ होती. त्या दोघींचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. ती दीपालीला मुलगी मानायची. तू बिग बॉस जिंकल्यानंतर मी नक्की येईल असं माझ्या आईने दीपालीला सांगितलं होतं. आई या जगात नाही हे सत्य अजून आम्ही दीपालीला सांगितलं नाही. सध्या ती खूप चांगलं खेळत आहे. जे झालं ते झालं. तिला आता कळवलं तर तिला खूप मोठा धक्का बसेल. ती हा धक्का सहन करू शकणार नाही. डॉक्टरकडे जायचं असेल तरीही माझ्या आईला दीपालीच लागायची. दीपाली आईला सगळीकडे घेऊन जायची. या कारणामुळे दीपालीची खूप आठवण येते. कारण सगळे निर्णय मलाच घ्यावे लागत आहेत. दोन फेब्रुवारीला माझ्या आईचं निधन झालं. दीपालीला आईबद्दल कळलं असतं तर खूप मोठा धक्का बसेल. आई काही बोलायचं नाही तेव्हा आम्ही तिला दीपालीचा मोबाईलवरून आवाज ऐकवत होतो. दीपालीने कायम पुढे जावं असं माझ्या आईला वाटायचं, असं ते पुढे म्हणाले. दीपालीला ही बातमी बिग बॉसच्या घरात दिली जाणार की नाही हे लवकरच समजेल. पण या बातमीने तिच्या चाहत्यांनाही धक्का बसला आहे.